पोलीस स्टेशनची संख्या वाढवली पाहिजे, शहरं वाढत आहेत आणि अतिरिक्त जर संख्या पोलिसांची वाढवून मिळली मोठ्या शहरामध्ये तर या ठिकाणी गुन्हेगारीला आळा बसेल. पुणे पोलिसांचं काम चांगलं चालू आहे, पण शेवट एवढ्या मोठ्या क्षेत्राला संरक्षण देण्यासाठी अधिकची कुमक पाहिजे, अधिकची पोलीस स्टेशन पाहिजे. त्यामुळं मी आज आपल्यामार्फत मागणी करतो की पुणे शहराला नवीन पाच ते सहा पोलीस स्टेशन मिळाली पाहिजेत आणि त्यातलं एक पोलीस स्टेशन हे माझ्या मतदारसंघातलं मांजरी जे गाव आहे त्याची लोकसंख्या लाखाच्या पुढे गेलेली आहे आणि सतत वाढतंय. त्यामुळं तिथं ही कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त जी पोलीस स्टेशन पुणे शहराला आपल्यामार्फत जी मागणी केलेली मी ती मंजूर केली तर त्यातलं एक माझ्या मतदारसंघातलं मांजरीमध्ये द्यावं अशी माझी आपल्याला आपल्यामार्फत मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे.
पुन्हा पुण्याने पाच पोलीस स्टेशन नव्याने आपल्याला मागितलेले आहेत, ज्याच्यामध्ये लोहगाव, लक्ष्मीनगर, नरे, येवलेवाडी आणि मांजरी असे पाच पोलीस स्टेशन मागितलेले आहेत. आता खरं म्हणजे मी असेल किंवा अजितदादा असतील, पुण्याचं काही आलं की आम्ही नाही म्हणतच नाही, डायरेक्ट होच म्हणतो, त्याच्यामुळे काळजीचं कारण नाही आहे. आता डी जी पण या ठिकाणी आहेत आणि आपले अप्पर मुख्य सचिव गृह हे देखील या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांची मान्यता आहे असं समजून मी घोषणा करून टाकतो की हे पाच पोलीस स्टेशन जे आहेत हे पुण्याला या ठिकाणी आपण निश्चितपणे देऊ. आणि त्याच्या त्यामुळे आणि नुसते पोलीस स्टेशन नाही तर त्याच्याकरता आपल्याला किमान हजार लोकांचा स्टाफ देखील द्यावा लागेल, तर तोही आपल्याला तो मंजूर करावा लागेल.